सध्या trending चा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे महादेवी हत्तीणीचा. महादेवी हत्तीणीला अंबानींच्या वनतारामध्ये घेऊन गेले आणि इथे कोल्हापूरकरांनी जिओवर बहिष्कार टाकायला सुरुवात केली. दोन हजार अठरा मध्ये महादेवीची देखभाल करणारा नागाप्पा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं आजारी पडला. डॉक्टरांनी त्याला नोकरी सोडण्यास सांगितलं. इथूनच महादेवी पेटा या प्राणी संस्थेच्या नजरेत आली. या संस्थेकडून मुंबई उच्च न्यायालयात महादेवी हत्तीणीचे संगोपन होत नसल्याची तक्रार दाखल करण्यात आली. याशिवाय मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सहभागी केल्याचा आरोप केला. या संस्थेकडून मुंबई उच्च न्यायालयात महादेवी हत्तीणीचं संगोपन होत नसल्याची तक्रार दाखल करण्यात आली आणि उच्च न्यायालयाच्या या निर्देशाला ग्रामस्थांसह मठानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. महादेवीला वाचवण्यासाठी मूकमोर्चा काढण्यात आला. चार दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर गुजरातच्या वनतारा या प्राणी देखभाल केंद्रात तिची रवानगी करण्यात आली आणि या संपूर्ण प्रकरणानंतर ग्रामस्थांचा अंबानी समूहाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आमच्या हत्तीणीला घेऊन गेला तर तुमचे जिओ देखील आम्हाला नको, हीच भूमिका घेऊन रिलायन्स समूहाचे जिओ सिम कार्डवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू झाली. राजकीय नेते मंडळी म्हणजेच राजू शेट्टी असो वा सतेज पाटील यांनी सुद्धा या मोहिमेत सहभाग नोंदवला. दोन दिवसांपासून अनेकांनी जिओ सिम पोर्टिंग करण्यास सुरुवात केली. त्यामुळे आता जिओकडून अशा ग्रामस्थांना संपर्क करण्यात येतोय. त्यांची समजूत काढण्यास कर्मचाऱ्यांना कसरत करावी लागतीये. कोल्हापूरकरांच्या मोहिमेला यश येईल का? महादेवी हत्तीण पुन्हा कोल्हापुरात येईल का? कोल्हापूरकरांच्या भावना आणखी किती तीव्र होऊ शकतात हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.